आज घेवड्याची सोपी भाजी करणार आहोत. हे घेतलेला आहे पाव किलो घेवडा, निवडून स्वच्छ धुवून घेतलेला पाव किलो घेवडा, लसणाच्या 5-6 पाकळ्या ठेचून घेतलेल्या, कढीपत्ता आणि फोडणीचं साहित्य. आता आपण तेल तापवायला ठेवलं आहे. तेल तापलं की त्यात आपण फोडणी करणार आहोत. सर्वात प्रथम मोहरी, मग मोहरी तडतडल्यावर त्यात जिरे आणि थोडंसं हिंग, आणि आता लसूण, लसूण घालून झाल्यावर आता चवीसाठी कढीपत्ता, कढीपत्ता तडतडल्यावर
हळद घाल.
थोडीशी हळद, एक चमचा हळद, आणि आता घेवडा टाकणार आहोत.
टाक घेवडा.
आणि ते आता आपण हलवून घेणार आहोत.
मीठ टाक.
आता आपण हलवून झाल्यावर आता त्याच्यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि आता परत एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे खालचा लसूण आणि कढीपत्ता आणि हळद एकजीव होते. आणि आता तिखट टाकणार आहोत.
झाकण ठेव, झाकण ठेव.
आणि आता आपण जरा वाफ काढून याला झाकण ठेवणार आहोत. वाफ निघाली आहे, आपण चेक करूया, परत एकदा हलवून घेऊया. आणि थोडं हलवून घेतल्यानंतर आता तुमच्या तुम्हाला चवी तिखट टाकूया. गोडा मसाला घालूया,
थोडा
दाण्याचा कूट घालूया आणि परत एकजीव करूया.
परत हलवण्यासाठी पाणी आणि पुन्हा झाकण ठेवूया. वाफ काढून घेऊ परत. शिजू.